नमस्कार मित्रांनो, मी vishal pawar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जे कोणी नवीन माझ्या चॅनलवरती माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तुमचा कायम सपोर्ट राहू देत. आतापर्यंत सपोर्ट बरेच जणांचा झाला आहे मला, याच्या पुढेसुद्धा राहू देत. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ते मी तुम्हाला यूट्यूबबद्दल काहीतरी सांगणार आहे. तर मी जेव्हा लाईव्ह जातो तेव्हा मला बरेचशा लोकांचे कमेंट येतात, बरेचशा म्हणजे कमी लोकांचे आलेत, त्या काही जास्त लाईव्हला पण लोकं येत नाही आहेत. तर जे काही कमेंट आले असतील तर काय काहींचे मला कमेंट आलेत की प्लीज मला सपोर्ट करा, तुमचे सबस्क्रायबर्स एवढे कसे काय वाढले, तर आमचं नवीन चॅनल आहे, आत्ताच आम्ही चॅनल ओपन केलं आहे, तर आम्हालासुद्धा सपोर्ट करा, आमचं काय व्ह्यूज वगैरे वाढत नाही आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुमचे सबस्क्रायबर्स वगैरे तुमचे जर कोणी नवीन क्रिएटर असेल तर त्यांनी पहिल्यांदा यूट्यूबवर पूर्ण माहिती बघा कशी असते ती, यूट्यूबवर कसले नियम असतात यूट्यूबचे, किंवा यूट्यूबचा जो क्रिएटेरिया असतो तो कसा पूर्ण करावा लागतो, तर यूट्यूबवर व्ह्यूज कसे आणावे लागतात, ते मित्रांनो मला जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला सांगतच जाईन. पण ह्या सगळ्या माहिती तुम्हाला यूट्यूबवरच मिळू शकतात. तुम्ही कोणालाही विचारायला जाऊ नका की कोणाही असे पैसे देऊनसुद्धा लोकं व्ह्यूज घेतात किंवा सबस्क्रायबर्स घेतात किंवा वॉच टाईम घेतात, पैसे देऊनसुद्धा करतात. पण ते तसं अजिबात करू नका त्यांना, कारण असं जर तुम्ही केलात तर तुमचं अजिबात चॅनल मॉनिटाईज होणार नाही. आता मॉनिटाईज म्हणजे काय, जेव्हा आपण यूट्यूबकडनं पैसे कमवायसाठी पात्र होतो त्याला म्हणतात चॅनल मॉनिटाईज होणं. तर ते मॉनिटाईज चॅनल कधी होतं मित्रांनो, जेव्हा आपले यूट्यूबचं जे नियम असतात ते पाळून जेव्हा आपण तो क्रिएटेरिया पूर्ण करतो, म्हणजे 90 दिवसांच्या आधी आपले व्ह्यूज पूर्ण व्हावे लागतात, किंवा वर्षाच्या आत वॉच टाईम पूर्ण व्हावा लागतो, वर्षाच्या आत सबस्क्रायबर्स पूर्ण व्हावे लागतात. तर हे सगळं पूर्ण झाल्यावर तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार, म्हणजे तुम्ही यूट्यूबवर पैसे कमवायसाठी पात्र होणार, त्याला म्हणतात चॅनल मॉनिटाईज होणं. आता तुमचे सबस्क्रायबर्स वगैरे का वाढत नसतील, तुमचे व्ह्यूज का वाढत नसतील? आता मी सुद्धा चॅनल खोललं तेव्हा मलासुद्धा याची अजिबात कसलीच कल्पना नव्हती. म्हणजे मला मित्रांनो काहीच माहिती नव्हतं. तर मी असंच आपलं चॅनल खोललं असं टाइमपास म्हणून आणि त्याच्यावर असे व्हिडिओ टाकायला लागलो. एका दिवशी असे 10 व्हिडिओ टाक, 8 व्हिडिओ टाक. पण अशी चूक तुम्ही करू नका, कारण 8 किंवा 10 शॉर्ट व्हिडिओ हे यूट्यूबवर कधीही टाकायचे नसतात आणि टाकायचे पण नाहीत मित्रांनो. ते सुद्धा एक हे असतं यूट्यूबचं की तेवढेच व्हिडिओ एका दिवसात टाकायला लागतात.
म्हणजे आपल्या आता कसलं कंटेंट आहे व्हिडिओ टाकायचं, आपण स्वतःचे व्हिडिओ टाकतोय काय, स्वतः बोलून व्हिडिओ टाकतोय काय, किंवा लिपसिंगचे व्हिडिओ टाकतोय काय, दुसऱ्यांचे व्हिडिओ घेऊन लिपसिंगचे व्हिडिओ आपण बनवून ते टाकतोय काय, ते व्हिडिओ किती किती टाकावे लागतात ह्यालासुद्धा ती मर्यादा असते यूट्यूबची. तर आपण जर लिपसिंगचे व्हिडिओ बनवत असू शॉर्ट व्हिडिओ, तर ते तुम्हाला दिवसातनं फक्त 3च टाकायला पाहिजे. तुम्ही म्हणाल जर मी 10 टाकतो, मी 8 टाकतो, मी 9 टाकतो, मी 15 टाकतो, तर अशाने तुमचं चॅनल अजिबात हे तुमचे व्हिडिओ वाढणार आणि सबस्क्रायबर्स कमी, हे असं यूट्यूबला अजिबात चालत नाही मित्रांनो. तर त्याची तुम्ही काळजी घ्या. व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो आपलं कंटेंट कोणता आहे, आपण कसले व्हिडिओ बनवतोय. आता आजकाल लोकांना सगळं नवीन नवीन लागतं, trending पाहिजे, तर असेच व्हिडिओ आपण बनवले पाहिजेत. कारण जुन्यावर आता you tube भरपूर स्ट्रिक्ट झालं आहे, खूप म्हणजे खूप चेक करतं सगळं की कसले व्हिडिओ आहेत, कोणत्या प्रकारचे व्हिडिओ टाकतायत, कोणाचे व्हिडिओ उचलून आपल्या चॅनलवर टाकतायत का, हे सगळं सगळं you tube हल्ली चेक करतं. त्याच्यामुळे नीट सांभाळून आणि व्यवस्थित फोकस देऊनच यूट्यूबवर काम केलं पाहिजे. आणि असं जर तुम्ही केलात तर यूट्यूबला तुम्ही नक्की सक्सेस व्हाल. आता वॉच टाईम जर आपल्याला वाढवायचा असेल तर एका वर्षात वॉच टाईम 4000 घंटे, 4000 तास पूर्ण करावा लागतो एका वर्षामध्ये. तर तो कसा पूर्ण करायचा मित्रांनो? शॉर्ट व्हिडिओने तर वॉच टाईम कधीच कंप्लीट होत नाही आणि शॉर्ट व्हिडिओवरचा वॉच टाईम कधीही you tube काउंट करत नाही, कारण शॉर्ट व्हिडिओ ते छोटे असतात, त्याला आपल्याला वॉच टाईम किती मिळणार आहे मिळून मिळून. तर वॉच टाईम मिळवण्यासाठी तर काय करायला पाहिजे, आपल्याला long video बनवायला पाहिजे, ते सुद्धा चांगल्या कंटेंटचे, व्यवस्थित, म्हणजे बघणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की बघणाऱ्याने व्हिडिओ तो स्किप नाही केला पाहिजे, मधीच थांबवला नाही पाहिजे, असे व्हिडिओ आपले लॉंग बनवायला पाहिजे. आणि जास्तीत जास्त 20 मिनिटाचा तरी व्हिडिओ पाहिजे लॉंग, 20 मिनटं, 25 मिनटं, 30 मिनटं असा जर व्हिडिओ तुम्ही बनवलात तरच तुमचा वॉच टाईम वाढू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह, आपल्याला लाईव्हसुद्धा जायचं आहे, कारण लाईव्हने सुद्धा वॉच टाईम आपला वाढतो. कारण जर तुम्ही लाईव्ह गेलात नाही तर नुसतेच long video टाकलात तर नुसत्या लॉंग व्हिडिओला तुम्हाला वॉच टाईम मिळणार नाही. अगदी जर व्हिडिओ तुमचा कधी व्हायरल होईल एकदा, तेव्हाच तुम्हाला तो वॉच टाईम कंप्लीट होणार तुमचा, नाहीतर आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे तर आपल्याला हे सगळे पर्याय निवडावेच लागतात. आणि काय काय लोकं लाईव्हला जायला घाबरतात किंवा त्यांना कुठले वाईट कमेंट येतात काय, अशा कमेंटकडे आपण लक्ष नाही द्यायचं मित्रांनो अजिबात. कारण लाईव्हला चांगल्याही कमेंट येतात, वाईटही कमेंट येतात. आपण फक्त चांगलं घ्यायचं आहे, आपण फक्त चांगल्या लोकांशी संवाद साधायचा आहे. वाईट ज्या कमेंट असेल त्यांना हाईड करा किंवा त्यांच्याकडे इग्नोर करा, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ तुम्ही अजिबात. आपल्याला जर आपला फायदा करून घ्यायचा असेल, आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल तर हा सगळा रूल आपल्याला फॉलो करायलाच पाहिजेत मित्रांनो. आणि सबस्क्रायबरचं म्हणायला झालं तर सबस्क्रायबर्स आपल्या शॉर्ट व्हिडिओला पण वाढून जातात. शॉर्ट व्हिडिओवर आपल्याला सबस्क्रायबर वर्षाच्या आत असे नाही तसे कसे पण सबस्क्रायबर्स आपले पूर्ण होतात. सबस्क्रायबरचं काही टेन्शन नाही, टेन्शन फक्त व्ह्यूज वेळेच्या आत आणि वॉच टाईम या दोनापैकी एक आपल्याला पूर्ण करायचंच आहे, तरच तुमचं चॅनल पुढे ग्रो होऊ शकतं आणि मॉनिटाईज होऊ शकतं आणि तुम्ही फेमस होऊ शकता. माझं काय अजून चॅनल एवढं झालेलं नाही आहे मित्रांनो, कारण नाही तर तुम्ही म्हणाल हे आम्हाला एवढं सांगतायत ह्यांचंच काय अजून झालं नाही. पण मला असं माझ्या जेवढे काही सबस्क्रायबर्स कमी असतील जास्त असतील त्यांना असं सांगूसं वाटतंय की तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन खोललं असेल तर पहिल्यांदा यूट्यूबवर पूर्णपणे तुम्ही तो अभ्यास करून घ्या मित्रांनो, आणि नंतरच तुम्ही त्या चॅनलवर तुमच्या व्हिडिओ अपलोड करा. कारण ही सगळी माहिती असल्याशिवाय कधीही यूट्यूब तुमचं सक्सेस होणार नाही किंवा तुम्ही यूट्यूबवर कधीही सक्सेस होणार नाही, हे मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटत होतं. आता लाँग व्हिडिओ जर मित्रांनो म्हणला तर लाँग व्हिडिओ तुम्हाला एका आठवड्यातून 3 तरी लाँग व्हिडिओ तुम्हाला टाकायलाच पाहिजे, तरच तुमचा वॉच टाईम वाढू शकतो. तुम्ही आठवड्यातनं 2 किंवा 3 वेळा लाईव्ह गेलंच पाहिजे, तरच तुमचा वॉच टाईम वाढू शकतो. आणि मी असं नाही म्हणत आहे तुम्ही लाँग व्हिडिओ बनवताय, तुम्ही लाईव्ह जाताय तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकू नका. सबस्क्रायबर्स वाढण्यासाठी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकायचे आहेत आणि 3 व्हिडिओचं सुद्धा तुम्हाला हे क्रायटेरिया जो असतो त्या 3 व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला तो पूर्ण करावा लागतो, तेव्हा तुमचं ते चॅनल मॉनिटाईजसाठी तुम्ही यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी पात्र होऊ शकता मित्रांनो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या त्या नक्कीच तुम्ही मित्रांनो फॉलो करा, मी ज्या सांगितल्यात. आणि जे पण आपण कुठलेही व्हिडिओ टाकू, समजा शॉर्ट व्हिडिओ जर असते आपले असतील तर ते एकाच कंटेंटचे व्हिडिओ पाहिजेत मित्रांनो. जर आज तुम्ही गाण्याचा व्हिडिओ टाकलात तर नंतर उद्या तुम्ही कॉमेडीचा टाकाल, आणखीन परवा तुम्ही रेसिपीचा टाकाल, असे व्हिडिओ अजिबात यूट्यूब हे करत नाही आहे. तुम्हाला व्ह्यूज येतील, सगळं काय होईल, पण अशा व्हिडिओना तुम्हाला पुढं जाऊन कधीही चॅनल तुमचा मॉनिटाईज होणार नाही. त्यामुळे एकाच कंटेंटचे व्हिडिओ पाहिजेत आणि मेन म्हणजे तुमचं कंटेंट चांगलं पाहिजे, जेणेकरून पब्लिकनी लोकांनी तो व्हिडिओ तुमचा बघितला पाहिजे असा आणि व्यवस्थित. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, आपल्या व्हिडिओचं थंबनेल, मग ते शॉर्ट व्हिडिओचं असो किंवा लाँग व्हिडिओचं असतो, तीसुद्धा माहिती तुम्हाला यूट्यूबवर सगळी मिळून जाईल. थंबनेलवर मेन आपले व्ह्यूज असतात, कारण थंबनेल हे पहिलं जे आपण बोर्ड म्हणा किंवा काही म्हणा, तुम्ही बॅनर म्हणा, आपल्या व्हिडिओवर जर असतो तो जर तुम्ही लावलात व्यवस्थित अगदी पद्धतशीरपणे तर तुमचा व्हिडिओ पब्लिक नक्कीच बघणार. कारण थंबनेल असं पाहिजे की समोरच्या व्यक्तीने ते टच करायलाच पाहिजे आणि तो पूर्ण व्हिडिओ बघायलाच पाहिजे, असं मित्रांनो तुम्ही थंबनेल ठेवायला पाहिजे. थंबनेल जर तुमचं 100% चांगलं असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुमचा 100% चालू शकतो, 100% तो व्हिडिओ तुमचा चालू शकतो. आणि हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. तुमचं थंबनेल व्यवस्थित लावा. तुमचं जे काही शॉर्ट व्हिडिओवर असेल किंवा लाँग व्हिडिओवर असेल, थंबनेल हे नीटच पाहिजे मित्रांनो. त्याच्यावर व्ह्यूजसुद्धा चांगले येतील आणि तो व्हिडिओ तुमचा व्हायरलसुद्धा होईल. चला तर मित्रांनो, मी आता ही जी तुम्हाला माहिती सांगितली ती नक्की फॉलो करा. आणि जे काय मला कमेंट येतात, ज्या लोकांच्या मला कमेंट येतात लाईव्हला म्हणा किंवा व्हिडिओला म्हणा, त्यांच्यासाठी हे जर मला असं व्हिडिओ बनवूसा वाटला म्हणून हा बनवला व्हिडिओ. नक्की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. आणि जर काही चुकीचं वगैरे काय बोललो असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि नवीन कोणी असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, एवढंच सांगेन. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी सांगत जाईन, व्यवस्थित माहिती देत जाईन आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला चांगले सांगत जाईन. आता मी दुकानात बसलो आहे तर रिकामा फावला वेळ होता म्हणून म्हटलं सांगूया काहीतरी, म्हणजे जे चांगल्या गोष्टी आहेत त्या मित्रांना आपल्याला सांगूया. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट एका नवीन व्हिडिओवर. तोपर्यंत नमस्कार आणि नक्की फॉलो करा, नक्की सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तोपर्यंत बाय, नमस्कार, thank you.